नमस्कार, आज आपण करणार आहोत पडवळाच्या फुंकण्या. गंमत वाटली ना फुंकण्या शब्द ऐकून? म्हणजेच भरलेले पडवळ. आम्ही त्याला पडवळाच्या फुंकण्या म्हणतो. किसलेला ओला नारळ घेतला आहे, दाण्याचा कूट, तिळाचा कूट आणि सर्व मसाले म्हणजेच तिखट, लाल तिखट आणि गोडा मसाला हे त्याच्यात घातलं आहे. गूळ, चवीपुरती साखर, कोथिंबीर, हळद, हिंग हे सर्व करून सारण हे सगळं तयार केलेलं आहे, पुरण. आणि आता हे मी ह्या चिरलेले जे पडवळ आहेत आणि ते पोकळ करून घेतलेले आहेत त्याच्यामध्ये भरलेले आहे आणि छानशी एक दहा मिनटाची वाफ काढून घेतली, त्यामुळे सर्व व्यवस्थित शिजलेलं आहे. आणि आता फोडणी करून त्याच्यामध्ये हे शिजलेले पडवळ आहेत ना भरलेले, त्याच्या त्या फुंकण्या, कारण त्या पोकळ होत्या म्हणून त्याला फुंकण्या म्हणतात, तर ते घातलेलं आहे. आणि थोडंसं पुरण जे उरलं होतं ते त्याच्यावर घालून हलकेच उसळून घेऊन दोन मिनटं झाकण ठेवून वाफ घ्यायची. पडवळाच्या फुंकण्या तयार. धन्यवाद.